नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला अगदी साध्या सोप्या पद्धतीने मसूर मसाला करून दाखवणार आहे. अगदी चवदार आणि टेस्टी होणारा हा मसूर मसाला कसा करायचा हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे एक वाटी मसूर दिवसभर भिजवून रात्रभर चाळणीमध्ये काढून ठेवलेले होते. आता याला थोडेसे मोड आलेले आहेत. तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही चार पाच तास भिजवून ठेवू शकता किंवा रात्रभर भिजवून ठेवू शकता. मोड आलेले मसूर नाही घेतले तरी चालेल, तर भिजवलेले मसूर आपल्याला घ्यायचे आहेत. आणि आता हा मसूर आपण स्वच्छ धुवून घेऊया. मसूर स्वच्छ धुवून घेतलेला आहे. मसाल्याचं वाटण करण्यासाठी मी इथे एक खोबऱ्याचा तुकडा असे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आता ते मिक्सरमध्ये टाकूया. पंधरा ते वीस लसूण पाकळ्या टाकूया. अर्धा इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहेत, ते यामध्ये टाकूया. आणि आता यामध्ये थोडंसं पाणी घालून बारीक अशी पेस्ट तयार करून घेऊया. बघू शकता, आलं लसूण आणि खोबऱ्याची छान बारीक अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. मी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता त्यामध्ये दोन टेबलस्पून तेल घालूया. त्याला थोडंसं तेल जास्तच लागतं. तीन मीडियम साईजचे कांदे मी बारीक कापून घेतलेले आहेत, ते यामध्ये घालूया. गॅसच्या मोठ्या फ्लेमवर कांदा चांगला परतून घ्यायचा आहे, लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता लालसर झालेला आहे आणि मी इथे एक बारीक टोमॅटो कापून घेतलेला आहे, आता तो यामध्ये घालूया. आणि हा सुद्धा दोन ते तीन मिनिट परतून घेऊया. तर याच्यात थोडंसं मीठ घालूया. कांदा टोमॅटो लवकर मऊ होतो. कांदा टोमॅटो छान मऊ झालेला आहे. आता आपण यामध्ये दोन चिमूट हिंग घालूया, अर्धा छोटा चमचा हळद, एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, त्यामुळे भाजीला रंग छान येतो. दोन चमचे घरगुती गरम मसाला मी इथे घातलेला आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता यामध्ये वाटून घेतलेलं वाटण घालूया. आणि आता दोन मिनिट तेलावर चांगलं हे वाटण परतून घेऊया. यामध्ये थोडंसं पाणी घालूया, म्हणजे मसाले जळणार नाही. आणि आता हा मसाला चांगला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे.
त्या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये हा मसूर घालून घेऊया आणि परतून घेऊया. आणि आता यामध्ये अगदी चिमूटभर खायचा सोडा घालायचा आहे, म्हणजे मसूर लवकर शिजतो. चवीनुसार मीठ घालूया आणि परत एकदा चांगलं परतून घेऊया. थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर घालूया आणि मिक्स करून घेऊया. मी पातेल्यामध्ये दुसऱ्या गॅसवर पाणी उकळायला ठेवलेलं होतं, आता ते यामध्ये घालूया. एक ते दीड ग्लास यामध्ये पाणी घालूया आणि आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता याच्यावर झाकण ठेवून गॅसच्या लो फ्लेमवर हा मसूर दहा पंधरा मिनिटे शिजवून घ्यायचा आहे. दहा पंधरा मिनिट झालेले आहे. आपण झाकण उघडून बघूया आणि मसूर थोडासा हातावर घेऊन बघूया. बघू शकता मसूर छान शिजलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. वरून थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर घालूया. मसूर आता आपण काढून घेऊया, एका डिशमध्ये काढून घेऊया. थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर टाकूया. बघू शकता मस्त चमचमीत असा मसूर मसाला तयार झालेला आहे. तुम्ही हा भाताबरोबर, चपातीबरोबर, नान बरोबर खाऊ शकता. मला माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे जरूर कळवा आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.